जय हो भैया. अरे दादा, आता म्हणलं वारंवार गुरुवार.
आज वारंवार गुरुवार.
आज त्या म्हातारीचा बाजार.
आज त्या म्हाताऱ्याचा बाजार.
अरे गोळ्या होय.
काय?
म्हाताऱ्याचा नाही, म्हातारीचा बाजार.
हा, म्हातारीचा बाजार.
अरे 16-17 गवळणीचा मेळा घेऊन गेल्या त्या म्हातारीच्या बाजारी.
बर, मग काय झालं?
आम्ही दोघी तिघी आलो या कोळेगाव नगरीमध्ये.
असं?
असं वाटतं तुझ्यासारखी मदत घ्यावा त्या म्हातारीच्या बाजारी जावा.
माझ्यासारखी मदत?
हा.
काय सांगा बरं, मी आलो असतो पण मला जमत नाही.
हो.
मला नाही का औषध फवारायचं पा.
कशावर?
बाया माणसं आहे हो.
कोण्या?
या बसून.
आमच्या बी जाता येईल मरून.
नाही हो बाई.
आता काय?
अहो, मिरचीवर मेथीच्या भाजीवर.
असं का?
हा.
अरे भाऊ.
हो.
अरे मला वाटलं उन्हाळा लागला आता काय तेव्हा येलो.
नाही आहे बाई, वरी ती आमची जमीन सगळी.
असं का?
हा.
अरे भाऊ.
हो.
तुझं नाही जमत?
नाही.
ती आपल्या गावची जुनी मावशी नाही का, वाकडा मावशी?
हा, ती वाकडा मावशी माहिती आहे मला.
तुला काय माहिती? मला पहिला जुना वाडा माहिती तिचा.
कुठं राहते ती?
तिने का?
हा.
त्या वाडा सांगा.
ए! वडा छाटत राहते का, वटवा होईल काय?
भाऊ बोलायच्या बाबतीत विको साधे करायला लागेल.
हा.
अरे भाऊ, मला नाही माहिती, तिला माहिती.
या बारकीला माहिती आहे का? कुठं राहते होती? हा?
ती फुलाखाली.
ए, पुला खाली राहती. फोटो घेऊन पडली काय?
फुला खाली पडली.
पुला खाली राहती का? बेडकीच्या वाटत आहे की तिची?
अरे भाऊ, त्या पुलाजवळ तिचं घर आहे ना.
हा, मग तिथं राहते ती.
हा.
चला मग. कोणाला काही खरं लावायचं असेल तर यायला घेऊन जा, ए!
अरे, अरे, आम्ही का बैल का खडे लावायला?
अरे हा, तुम्ही का बैल आहे का?
हा?
तुम्ही तर भोऱ्या वगैरे आहे का? तुम्ही तर भोऱ्या वगैरे आहे.
ए, भोऱ्या वगैरे करते.
त्या दिवशी कशी ओळख काढली त्यांची?
याला माहिती आहे.
भोऱ्या वगैरे का? ही जर म्हणलं तर त्याला पाठ. आणि ती जर म्हणलं तर पतोडी. ती जर म्हणलं ना, कुठं कोंबडी.
अरे, भगवान तोंडाच्या हो. लाज आहे तुम्हाला काही?
हा? अहो बाई, मग तुमची बाया माणसाची जात आहे.
बाया माणसं काय आहे? ठीक आहे.
हा?
ए, या की बाहेरचं आहे काय?
हे काही बाहेरचं आहे काय?
नाही भाऊ.
हा? अहो, तुमची बाया माणसाची जात आहे.
हा, बाया माणसं जाते. अय, पोरगीकडे लक्ष कर.
काय झालं तुला? पाणी गावातल्या गावात तुला आग्रह
हसू राहिली म्हणा.
असं का?
काय म्हणलं भाऊ तू?
तुमची बाया माणसाची जाते.
आपण बाया माणसं आहे.
ए, ए, जोडीदार. अरे, याला काही बाहेरचं आहे काय? बायाचं काय? नीट पाय बरं.
आम्ही बायाचे भाऊ.
अहो, बाया माणसाची जाते, त्या मावच्या बाबा कसा पदर घेतला तर?
आई, फ, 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 फ.
पदर घ्या.
फ, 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 फ.
आता काही आता शिकू झाल्या.
त्या नदी गेलं होती काय?
का बाई?
हा.
पदर घेतला का तुम्ही?
घेतला ना भाऊ.
आणि इथं तोंड कुठं आहे?
हे पाडायचं आहे अजून.
असं का?
अरे, हे पदराचा का घेतलंय ना?
अरे भाऊ, तिला अजून ती.
लाजती का?
हा.
बर बाई.
हा.
तुमची बाया माणसाची जाते, तुम्ही असं मधुर चला.
कसं चालायचं?
मधुर.
अय दीदी.
हा.
अय ताई.
हा.
एक काम करू का?
हा. ए! चाल का मधून? ते कसं बहिणा दिदी गेले काय?
अरे भाऊ.
हा?
आता अशी पाठीवर त्यातून बाहेर रिक्षा गेल्या नाही का?
अहो बाई, रिक्षा जाते एवढं टेम्पो जाईल का त्याच्यातून?
त्या मेल्याची कमर पहिलीच लहान आहे ना.
हा.
अय भाऊ, एक काम करू, बोलायच्या बाबतीत उठून उभं राहा बरं.
आता कुठं जाऊ का?
हा.
नाही तर आवाज येतो रे बाबा.
अय भाऊ.
हो.
तुम्ही सांगा कसं चालायचं.
हा.
तुमच्या मागं चालतो.
असं मधून तर पायात घुंगरू सुद्धा वाजला नाही पाहिजे.
है ना?
हो.
चला मग.
चला.
ए मित्रा, इकडे ये. मला खरं सांग, हे पुढचं पेशंट कशाचं आहे रे?
ना पुढचं पेशंट डिलिव्हरीचं आहे काय रे?
आणि खरे हे मधलं पेशंट रे?
त्याला बहुतेक गळू आहे रे, गळू.
आणि हे मागचं पेशंट रे?
ते डिलिव्हरीच तिथे मी काय.
घे बसून.
अरे, ए, ए, काय करते एवढा झेंडू बाम आहे का त्याच्याजवळ?
अरे घटमोड तिकडे ते सोडलं.
हा.
तू काय करत होती त्याला मग?
एवढा झेंडू बाम आहे का त्याच्याजवळ?
खरं सांग.
हा.
एकदा होतो पटपट चाला.
हा.
एकदा म्हणतो हळूहळू चाला.
हा.
अरे पडल ते.
काय झालं?
काय काय झालं?
पहिले म्हणजे पटपट चाला. नंतर म्हणजे हळू चाला.
ए बाई, अहो जरा हळूहळू मारलं बाय. ते छाती जाईल ना फुटून.
होय. अरे भाऊ, तुम्ही दोन तोंडी का?
हा. काय झालं?
पहिल्यांदा पटपट चाला.
हा.
एकदा म्हणे हळू चाला.
हा.
कसं चाला आम्ही?
ओ बाई.
बाई, हात का हातोडा आहे?
बाई, याला इथं मारू नका.
काहून भाऊ?
हा, दोन तीन दोन तीन गट.
ए! काय भाऊ?
काय?
मी उद्या सकाळी येईन बरं का?
कशाला?
मला आधी चहा पिणे.
हे? ती का काही दूध दूध द्यायला काही म्हैस आहे का?
मग
दूध दिसत नाही का?
काय ए!
याचा
आईला चिटकून बेबी काही म्हणती का?
बघूया तू आला चहा.
ए!
दुसरं म्हणे दूध नाही भेटत.
काय? हा, चला.
चला.
चला डॉक्टर बाबू. अरे हो!
या ना वाकडा मावशीचा वाडा.
बापा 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 बापा.
असे किती बाप आहे?
एकच बाप.
नाही तू म्हणते बापा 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 म्हणले.
अरे म्हणले मावशीचा वाडा पाहून नाव शेते.
पाय मावशीचा राजा वाडा कसा आहे ते?
आणि काय रे दादा, का शिक बांधला वाडा?
हो. आताच बांधला बाई.
असं?
जेवण झाल्यावर.
असं का?
हा.
आणि याच्या भीती काय केल्या?
याच्या भीती का बाई त्या टँकर मध्ये होऊ झालेली.
पाण्याच्या टँकर गळू घातल्या आणि आज खाली कोण कळलं?
हा. काय सांगू बाई तुला, चांगलं ते पांगलं पोटात ठेवलं ते चांगलं.
हा, ते बाजूला लागा कुठले होते.
दारू पिऊ का?
एवढे किती किती आज?
दारू पिऊन कोणते होते ते?
हा.
बरं बाई.
हा.
वाकडा मावशीचा वाडा आला.
असं का?
देऊ का आवाज?
हा, द्या बरं आवाज.
मी देऊ का?
आणि मग कोण देईल?
आता देऊ का आवाज?
हा.
बरं माझा आवाज साधन मध्ये उभे राहा, भेऊ नका बरं.
बर.
वाकडा मावशीचा आवाज जरा चांगला आहे. अगे आई वाकडा.
कोण रे माकडा?
काय भाऊ? काय दादा, दादा, काय दादा, मला पहिलं बाडावर इकडे भारताला आणि वरून नेऊन घाल. इथं भुताडा गेले का?
तुम्ही का पागल आहे का?
काय झालं?
त्या मावशीचा आवाजच तसा आहे. एक वाटी पुढून एक वाटी मागून.
हा, इथं बेकार आवाज.
पळू पण इकडे.
असं का? तुला जीव इथं सांगितलं ना आरडतो मारण्याचा.
भलता झालं पण माहिती वेळ नाही.
असं का? अरे मावशी, अगं घरात घरात काय करते व?
काय बाई? अहो बाई, तुम्हाला काय सांगू माय, अहो मी आंघोळ करते.
काय झालं? आणि तवाशी काय करत होती?
हा तू बाई, मी एकच पातळी देसण्यासाठी वाळू घाला तर बसा बाई पाण्याच्या टाकीत.
आता वर ग मावशी, पाण्याची टाकीत बसू.
मग बाई,
यावर्षी आमच्या गाड्या मिरच्या लवकर खराब जात्या. ते काय दाजी एक बंडल तसं ठेवली तिकडे एखादं पोता आणून त्यात बसा.
अहो तुला काय सांगू बाई,
काय ग?
आता माय आपली तब्येत काही ठीक नाही माय.
हा, काय झालं काय तब्येतीला?
मी आज तोरणात आंघोळ करत होते.
ए, गोळ्या झाल्या म्हणजे काय करते? पूर्ण त्यामुळे म्हणते बाथरूम मध्ये म्हणते.
अहो माय मपलं कुठं सुधारत.
असं का? चल ये लवकर.
आ चाले.
पपी दे पपी दे पपी दे पपी दे पारोला. पपी दे पपी दे पपी दे पपी दे पारोला. या प्रेम वेलीला, या प्रेम वेलीला, प्रेम वेलीला,
अहो, एका एकी झाली आणि एकदमच बेसूद झाली.
एकदमच पडली फक्त.
आणि आता तर फोनवर चांगली बोलली होती माझ्यासंग.
आता माझ्या संग जेवली बाई. फक्त फक्त भात आपला.
अहो, बाजरी भाकरी किती खाल्ली ती ना?
दोन खाल्ल्या ना?
हा.
आणि दोन आई बाई, चांगली चांगली नाही हो बाई तू.
पोळ्या.
मग.
चांगली हो माय. 3 किलोमीटर तर काय लात गेले.
हा.
अहो, आज दुपारा ना आज मस्त माझी आली पाय.
कशी आली?
काय सुसरान फोन लावला.
बर.
आज गुल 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 गप्पा चालू आहेत त्या दोघांच्या.
खरं?
हा.
काय चालेल गप्पा?
काय सुसराच्या न्यायच्या.
आणि आता काय नाही पडली.
हे काय म्हणताय?
काय म्हणजे?
मन पाहायला गेला म्हणून सोडून.
हा.
मी तुमच्या संग येते म्हणे आता.
खरं?
हा.
बाई.
आणि त्याच्यात सगळे ठाकरेचं कुठलं माझा.
असं?
हा, ठाकरे म्हणे नवीन नाही, मा नंबर लावा म्हणे.
ए, मग नंबर लावा
तिकडे ढोरावासराजवळ कोण नाही राहत तिकडं पट्टीत.
असं का?
हा, ढोरावासराजवळ ठेवून म्हणे तिकडं.
तिला का?
हा.
बर.
आता नवा प्लॉट घेतला तरी पत्र शेट टोकाचं.
असं का बाई?
हा.
बोला मग एखादा डॉक्टर.
का रे भाऊ, आहे का तू?
ए, गेलो नाही अजून.
काय दादा, या म्हणजे डॉक्टरचा नंबर आहे का?
डॉक्टर का बाई?
हा.
हा, आहे ना, याला किती मोठा गाव आहे, तिथे एक डॉक्टर आहे बा.
हा, आहे ना.
जवळच्या आसपास.
असं का?
हा.
लावा मग फोन.
लावू फोन?
हा.
आताच लावा का?
नाही ना, पाहिजे लावा.
मला वाटलं सकाळी लावू नाही पण.
हा, हे उठून गेला लावा.
बरं, लावू का बाई?
हा, पटकन लावा.
नंबर काढा, टाइम लागतो मग कुठे सुजुकी एवढा.
नाही का?
हा.
डोळ्या बाय होईल का?
का बरं, काय म्हणते?
काय म्हणतं?
डॉक्टर रोडवर आहे.
तुला काय तुझ्या जीवाला लाज आहे का?
काय?
अरे रोडवर नाही, वडवर असत.
असं म्हणता का?
हा.
मला रोड नाही बाई, आधीच कान घाबरत राहिली हो.
असं का?
हो.
सोनोग्राफी केली का ती?
सोनोग्राफी कालच केली.
असं का?
हा.
किती दिवस बाकी राहिले का?
आता 4-5 दिवस बाकी राहिले.
असं का?
आणि दुसरा नंबर लावतो, थांब.
थंडी थंडीचं हिंडा जा नको.
नाही नाही, दुसरा नंबर लावतो.
आणि लाव दुसरा नंबर.
हा? काय डॉक्टर स्वतःच्या बाहेर आहे?
अरे मसन जाग्या तो तोंड एक संडास
काय अ बाई, ती बाई म्हणते डॉक्टर धोत्राच्या बाहेर आहे.
अरे काही क्षेत्राच्या बाहेर असत.
आता बाई काही गलती नाही बा, बाई कानाची गलती आहे.
असं का?
आता नीट लावतो.
हा लाव.
ते बघ आता आता म्हणतो झाडाच्या शेंड्या ते.
अरे टावरवर काही प्रॉब्लेम आहे.
असं आहे का? बरं आता नीट लावतो, थांबा. लागला आता बेरोज राहिली. हॅलो हा हॅलो, पहिले लागला काय करू मग फोन येऊ.
हॅलो हॅलो
हॅलो, कुठं लागला फोन?
फोन
का कानाला लागला?
डॉक्टरची बायको बोलू नक्की.
अरे भाऊ तिथंच ते काय करू? कुठून बोलता तुम्ही म्हणलं?
अरे तोंडाने बोलतो.
तोंडानं बोलता? बाकीचे लोक काय मागून बोलते का? हा अहो म्हणलं लवकर या म्हणलं.
येणंच पडेल का?
लवकर या.
काय झालं?
अहो कोळेगाव मध्ये गल्ली नंबर 3 मध्ये पण म्हातारीला सिरियस आहे बा.
काय झालं म्हातारीला?
एका एकीच म्हातारीची दाखली बसली.
एक काम करतो.
काय करता?
काय अँब्युलन्स पाठवून देतो.
हा नाही तुम्ही एक काम करा आता, अँब्युलन्स पाठवून द्या, तुम्ही या त्या शहर म्हातारी जेवण करायला.
मी येतो नंतर. एवढीच रिक्षा का म्हातारी?
अहो या लवकर, पटकन या.
येणंच पडेल का? आलोच.
या.
चौकून पाहून घेतोस का बाकऱ्याच्या नाकाने बाकऱ्या पाहू राहिला. मागून पुढून पाहून घ्या.
मांडो मांडो इकडे एवढा अंधार कस काय गड्या?
का डॉक्टर?
काय झाला?
तुम्ही आता काही राखे गिके टाकून आले का?
कस काय?
या इथे माझा नारायण बसतो ना.
नारायण का?
हा.
ते मला नाही माहित.
जीवावर आहे आमच्या तुमच्या.
ते मला काहीच माहित नाही.
आम्ही काय काय पाडायचं मसन काय चष्मा काळा आहे रिक्षा लावतो.
चष्मा उलटा झाला काय करू?
किती दिवस झाले तुम्ही तरी झालं बाहेर
हा, आता शिकवले पाडा बा. आता शिकवला ते सुरू झालं. काय झालं? कुठे म्हातारी? म्हातारी कुठे?
म्हातारी का तिकडे वाड्यात.
अरे फोर डॉक्टर डॉक्टर एकदा नाव मांडू, एकदा नाव भाग.
मराठीत बोलाय.
आणि बोल डुकं झालं जाणं ते कधी.
नाल मांडो, नाल मांडो.
नारकुल्ला आयना मोहम्मद भाई.
कंपाऊंडर, इकडे ये. कुठे म्हातारी?
अरे का तर पुसले का हेच म्हणजे.
काय बुजवून दे पटकन. चांगले चेक भूस. मला पहिलाच रात आंधळे एवढ्या काही दिसत नाही मला बरोबर. हा, कंपाऊंडर, कुठे म्हातारी? ही मागची का पुढची? पोरी हो. या म्हातारीला तपासणं पडत, तपासणं पडत म्हातारीला.
तपासता.
या म्हातारीला तपासणं पडत. एक काम करा, पडा पालती अरे पडा.
अरे अय अय, तुमचे कान लोक चांगले म्हातारी पाच पाडवली का काय म्हैस आहे का?
अरे बाई, अरे डॉक्टर रे जाईल गड्या. आपल्या तोंडाला लोक सांगून आपण भाऊ डॉक्टर आहे.
सांगू कशा झाला?
अरे तुमचा बाबा बाबा ना.
धरा अशी उभी धरा.
उभी धरा, उभी धरा.
कंपाऊंडर, इकडे ये. या पाय, या म्हातारी ठोके चक्कर नाही. ये तू कानात घाल, मग मी चेक करतो, मग ठोके सांग.
काय आहे?
ही वागा ना.
काय आहे? ऐ, तुम्हाला म्हातारा माणूस नाही तर माणसं कळत नाही.
अरे बाई, त्याचं काही चुकलं नाही.
काय झालं?
त्याला रात आंधळ आहे.
असं का?
हाव.
अरे म्हातारी इकडे सोडली, तिकडे सोडली.
कंपाऊंडर, ये माझ्या कानातून दिसतो ना.
हे नीट घालून दे. नाकात कुठं घालतो बापा? येडा का तू रे? तुला 7-8 महिने माझ्या हाताखाली ठेवलं.
हा.
अजून ते नाही कानात घालतं. ओय, कंपाऊंडर. या म्हातारीचा दिल की सापडून राहिला भाऊ मला.
आपण कुठं सगळे डॉक्टर आहे आज.
मला हे म्हातारी बोलते जास्तच हेच होईल मला.
हे रग्गेम दिसते मला.
या म्हातारीचा दिल टोकले ते काय बोल.
पाय बरं.
अरे लय माझ्या वाईट टांगे येत रे.
अरे बरोबर आहे का? ते सापडलं म्हातारीचं.
म्हातारी
ये ना, मध्ये ना.
जरा अवघडच आहे. होय हो.
हा.
जरा अवघडच आहे म्हातारीचं.
काय झालं?
हे म्हातारी 90% जाईल.
आणि मग काय करावं लागेल?
10% बाकी.
हा, काय करावं लागेल?
या म्हातारीला इंजेक्शन द्यायला पडत.
हा.
इंजेक्शन.
आणि जाणे पटकन.
पाला पालथी.
आलंच का त्या दुकानात?
अरे माय कुठे जाणार रे? आडी धरा आडवी, धरा आडवी.
अशी जरा अशी.
कंपाऊंडर, आपलं इंजेक्शन कुठे आहे?
आपला इंजेक्शन तिथं राहिलं काय कुठं भाऱ्या बसले तर बाबा इथे झाडाखाली तिथं. काय
काय चाललं?
ही चुकाटा काय म्हणतात त्याच्यात? ए.
अरे चौकून घेऊन चांगला इच्छुकाट्याचा.
ओय, कंपाऊंडर, आपलं इंजेक्शन घरी विसरलं.
ओ. तिथं राहिलं तर बाबा इथे झाडाजवळ आणतो मी, थांब.
पटकन घेऊन.
लगेच.
आण लवकर. बापा रे, इंजेक्शन चांगलं टोचलं लागलं रे. ऑनलाईन बुक केलं का? धरा म्हातारी लाडू, धरा पटकन.
अरे औषध चांगलं राहिलं म्हणून इंजेक्शन जात असं.
आण औषध पटकन.
डॉक्टर उलट्या खापरीचा काय कमी आहे? चल. आता काय म्हातारी कशी चालते उडी मारती तर.
अरे हे काय काय आलं बा?
पेशंट दे.
दूध एक काय म्हातारीला काय दूध पाठायचं आहे का?
आता काय ना डुकरी तिथं.
ओय, भरलं इंजेक्शन.
चालते पटकन.
काय झालं? चावणार इंजेक्शन आपू का कमी आहे? मग रे?
आणि का तुला?
आण डॉक्टर ए कंपाऊंडर, कोणाला सांगू नको, लय अवघड झालं. लय अवघड झालं रे मित्रा. अरे इंजेक्शन फसलं. आपल्याकडे कमी का? तो बी दोन तोले शिल्लक चांगले राव. लागू. एक काम करा, बाजूला. म्हातारी अर्धी जागी झाली आता. अर्धी बरी झाली, अर्धीच राहिले. हो बाजूला. ए, बाजूला. झाले की नाही कुठे गेलते म्हातारे?
क्लिअर? बया. अरे खरे, तू डॉक्टर आहे का ढोर डॉक्टर आहे?
इंजेक्शन चांगलं फिट बसलं
अरे भाऊ, तो इंजेक्शन मला असा आराम पडला बाई. भाऊ, असं दुखत होतं.
हा.
गंज इलाज केले माय. लांब लांब गेले झुनझुनवाल्याकडं, मेडिकल वालमध्ये.
हा.
पण कसाही आराम पडला नाही बाई.
कसा आराम पडला आता?
बाई, बापला असं दुखत होतं. अहो, मला ना बाई, अशा पोटातल्या पोटातच उलट्या होत होत्या.
होतं ना सर, लगेच तेच इंजेक्शन मारलं.
अरे भाऊ, लांब गेले दवाखान्यात, काही आराम पडला नाही.
हा. मग कुठे कुठे गेलते मावशे?
भाऊ, मला तुला काय सांगू?
हा.
मला असं झोपल्यावर काही दिसत नव्हतं.
हा?
झोपल्यावर दिसत नव्हतं.
झोपल्यावर कोणाला दिसत नव्हतं रे? चालतं रे.
आणि तुला माहिती का? मी आज दुखायला लागल्यापासून अर्धी राहिली नाही, अर्धी.
अर्धी खरं
हा, साडेतीन पोळ्यावर असं कुठं गती भाऊ.
बाबा. बापा रे.
हा ना भाऊ. नाही, संडासला कधी बसली की नुसती लगीत होती.
अरे बापा.
हा.
मारले आता सगळे इंजेक्शन.
चांगला आराम पडला मी या ढोर डॉक्टर.
नाही, चांगले इंजेक्शन मारले, सगळे क्लिअर झाले तो आता.
हो.
पाय या पोरीकडे आता.
पोरी इकडे या.
तुला माहिती का? आज झालं भारतवार गुरुवार. आज त्या मथुरीचा बाजार.
मथुरेचा बाजार.
अगं, 16 17 गवळणीचा मेळा निघून गेला त्या मथुरीच्या बाजारी.
हो का?
आम्ही दोघी तिघी आलो या कोळेगाव नगरीमध्ये.
हा.
असं वाटतं त्या सतीची मदत घेऊन ते मथुरीच्या बाजारी जावं.
आपल्याला नाही जमत मा.
हो.